तर आता चालू झालं. ओ.
मस्त मस्त, एकच नंबर.
बघा मित्रांनो, हे ऑन केल्यानंतर बघा किती छान दिसते.
मला माहित नव्हतं हे. हे बघा, ह्याच्यावरती हे कॅप आहे, हे cap.
गणपतीसाठी डेकोरेशनसाठी हे बुक केलं होतं.
हे बघा असं हे.
हे बघा, हे त्यासाठी ऑर्डर केलं होतं. छान आहे.
वाव, एकच नंबर, एकच नंबर. इथून बटन दाबलं ना चेंज होते.
कॉमेडी किंग दिलीप कुमार या चॅनलला तुम्ही कमेंट करून सांगा की हे छोटंसं गिफ्ट तुम्हाला कसं वाटलं?
कसं वाटलं? छान छान सरप्राईज, मला पण आवडला, मस्त वाटलं.
आवडलं ना?
पडते.
एकच नंबर.
भिंतीवर पडते.
ओके, तर मित्रांनो, कमेंट करा विसरू नका.
हा बघ.
आमचं चॅनल कॉमेडी किंग दिलीप कुमार रेश्मा माने आणि ह्या चॅनलला तुम्ही न चुकता कमेंट करा. बघा, हे जे बघा, शेड कसं दिसतंय बघा भिंतीवर.
हे असं गणपती बाप्पांच्या चेहऱ्यावर पडणार का?
तर thank you मित्रांनो, कमेंट करा विसरू नका. कॉमेडी किंग दिलीप कुमार मराठी फनी तडका. Bye, tata tata, bye.
Bye. कमेंटमध्ये नक्की सांगा कसा वाटला आमचा सर.